स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त छान अशी तिरंगा ढोकळा ही रेसिपी पाहणार आहोत. आपल्याला 76वा आपला प्रजासत्ताक दिन आहे. खूप छान अगदी म्हणजे शाळेचे दिवस आठवले खरं. शाळेत किती उत्साह असायचा की नाही, की शाळेत जायचं, छान छान राष्ट्रध्वज म्हणायचा, खूप छान. म्हटलं चला आज छान अशी मुलांसाठी ढोकळा म्हटलं ना की अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतो. म्हटलं पौष्टिक, महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक असा तिरंगी तीन रंगाचा, जसं आपल्या झेंड्याला तीन रंग आहेत, हिरवा आपला आपली भारतभूमी ही सुजलाम सुफलाम आहे, त्याचं प्रतीक आहे. पांढरा रंग हा आपला शांततेचं प्रतीक आहे आणि केशरी म्हणजे अगदी छानच असे तीन रंगाचं प्रतीक असलेलं आज आपण ढोकळा ही रेसिपी पाहणार आहोत. चला मग आपण किचनमध्ये जाऊया. मुलांच्या आवडीचा खमंनढोकळा ही रेसिपी, कारण तिरंगी रंगाची ढोकळा तुमच्यासाठी रेसिपी आणली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही किंवा पळवून बघायचा नाही, पूर्ण बघायचा आहे अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत, म्हणजे तुम्हाला कळेल रेसिपी कशी झाली. त्यासाठी आपण बारीक रवा घेतला आहे 2 वाट्या. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. 1 वाटी दही घेतला आहे. तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताकाचा वापर पण करू शकता. छान असा आपण हलवून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा 1 वाटी पाणी टाकून छान मिश्रण आपण एकसारखं फिरवून घेणार आहोत. हे बघा, म्हणजे त्यात ज्या गुठळ्या आहेत त्या पूर्ण मोडून घेणार आहोत. सुंदर, अगदी लहानांनाच नाही तर मोठ्यांनाही ढोकळा म्हटलं की अगदी सगळ्यांचं फेवरेट, अगदी प्रिय. मुलांना ढोकळा इडली असेल ना तर तुमचं जेवण अजिबात नाही केलं तरी चालतं त्यांना. हे असं छान असं आपण फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ एकसारखं फुगलं जातं. त्यानंतर आपण अर्धा तास मी झाकून ठेवलं होतं. अर्ध्या तासाने बघू शकता छान असा रवा बघा फुलला आहे. जरा थोडंसं घट्ट वाटतंय मला मिश्रण, मग मी थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. प्रमाण अगदी योग्य आहे, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धी वाटी पाणी, कारण घट्टसर झालं होतं थोडंसं, कसं रव्यावर पण असतं, त्यामुळे तुम्हाला जसं वाटेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपण छान असं एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे छान त्यामध्ये फुललं जातं. एक पळीभर मोठा चमचा एक तेल टाकलं आहे. तेलाने टोटरे बसत नाही, छान असा तो फुलतो पण खाताना असं घशात अडकल्यासारखं होत नाही, म्हणून तेल टाकून छान असं आपण फिरवून घेणार आहोत. पीठ फिरवताना एकाच दिशेने फिरवायचं आहे, विरुद्ध दिशेला फिरवायचं नाही, म्हणजे छान असं ते पीठ फुलतं. सर्वप्रथम आपण केशरी रंग तयार करणार आहोत. मी एक मोठा टोमॅटो घेतला आहे, तो चिरून टाकणार आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही वापरला तरी चालेल, नाही आवडत नसला तर. त्यानंतर एक गाजर घेतला आहे, म्हणजे आपण केशरी रंग तयार करतो आहे. छान असं आपण त्याचे तुकडे करून घेतलेत आहे की नाही, नॅचरल पौष्टिक अशी रेसिपी. आणि थोडासा केशरी रंग, खायचा रंग आहे तो, तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही तो नाही वापरला तरी चालेल. आणि 2 चमचे फक्त पाणी. हे बघा, अशा प्रकारे आपण मिश्रण तयार करून घेतलं केशरी रंगाचं. आणि जे बॅटर आपण बनवलं होतं रव्याचं मिश्रण, ते आपण त्यामध्ये इनो टाकून छान असं फिरवून घेतलं आहे. तर इनो टाकायचं थोडंसं स्किप झालं माझ्याकडून. डब्याला आपण अगोदरच तेल लावून ठेवलं होतं. सर्व तयारी अगोदरच करून ठेवायची, कारण इनो जर आपण टाकलं ना की तो ॲक्टिव्ह लगेच होतो आणि लगेच आपल्याला ते गॅसवर ठेवायचं असतं भांडं, असं टॅप करून घ्यायचं. मी वाटीमध्ये पण करणार आहे ढोकळा. पाणी उकळलं आहे, आपण 5 मिनटं मोठ्या गॅसवर झाकण ठेवणार आहोत. त्यानंतर मी हिरव्या रंगाची तयारी करते, त्यासाठी हिरवा मटार घेतला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर, कढीपत्ता माझ्याकडे सुकलेला होता, तुमच्याकडे ताजा अवेलेबल असेल तरी चालेल, टाकला तरी. आणि हिरवी मिरची, जिरे थोडेसे, खूप छान पौष्टिक असं ढोकळा. थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण मिश्रणामध्ये मीठ अगोदरच टाकलं आहे. आणि थोडासा खायचा हिरवा रंग आणि 2 चमचे पाणी टाकून छान असं आपण ते मिक्सरला बघा अशा प्रकारे फिरवून घेतलं आहे. पुन्हा जे आपण बॅटर बनवलं होतं ते पण मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तोपर्यंत आपलं जे केशरी रंगाचं आहे ते छान असं बघा अजिबात चिकटत नाही, छान असं शिजलं आहे. आपण आता पांढऱ्या रंगाची तयारी करतो आहे, त्यामध्ये आपण इनो टाकला आणि छान असं आपण एकाच दिशेने फिरवून घेणार आहोत.
इनो टाकला ना की लगेच तो ॲक्टिवेट होतो आणि लगेच आपण त्यामध्ये टाकून भांडं गॅसवर ठेवायचं असतं. इनोला तुमचं जर तुम्ही खायचा सोडा वापरला तर त्याला थोडा वेळ ठेवलं तरी चालतं, पण तसं इनोचं नाही आहे. त्यामुळे तुम्ही सर्व तयारी अगोदरच करून घ्यायची आहे आणि नंतर इनो टाकून नंतर लगेचच शिजायला ठेवायचं आहे. छान असं आपण बघा फिरवून घेतलं आहे, पीठ मस्त फुललं आहे बघा, बघू शकता. त्यानंतर आपण पांढरा थर लावला आहे. आहे की नाही सुंदर? मग कुठेच व्हिडिओ स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि छान असं आपण पसरून घेतो आहे बॅटर, मिश्रण आहे ते. सुंदर अशी रेसिपी. नंतर आपण टॅप करायचे आणि पुन्हा आपण गॅसवर 5 मिनटं मोठ्या गॅसवर ठेवायचे. जे वाटीमध्ये मी तयार केलं होतं त्यामध्ये पण आपण आता पांढरा रंग, पांढऱ्याचं बॅटर टाकणार आहोत आणि वाटीमध्ये पण छान असं आपण शिजवून घेणार आहोत. खूप छान, मुलांना खूप आवडेल असं. तुम्ही जर छोटे छोटे केले ना ढोकळे कलरचे तरी छान वाटतील वाटीमध्ये, मुलं अगदी आवडीने खातील. हे बघा आपण 5 मिनिटांनी बघू शकतो पीठ अजिबात चिकटत नाही, पूर्ण शिजलं आहे. हे बॅटर आपलं आपण रंग आणि बॅटर टाकून फिरवून घेतलं आहे. त्यामध्ये आपण आता इनो टाकत आहोत आणि इनो टाकून पुन्हा मिक्सरला मी फिरवून घेणार आहे, म्हणजे जास्त आपल्याला फेटायला लागणार नाही. हे बघा आपण मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर मी वाटीमध्ये थोडं मिश्रण टाकणार आहे आणि राहिलेलं मिश्रण मी डब्यामध्ये टाकणार आहे. झाली की नाही सुंदर रेसिपी मग? चला पटापट पटापट लाईक करा. हे अशा प्रकारे आपण टॅप करून घ्यायचं आहे आणि मोठ्या गॅसवर 5 मिनटं शिजायला ठेवायचं आहे. खूप सुंदर ढोकळा म्हणलं की सर्वांच्याच आवडीचा. हे बघा किती सुंदर फुलला आहे बघा, आणि थंड झाल्यानंतर मी काढला आहे बघा किती सहज निघाला, किती सुंदर दिसतोय की नाही रंग बघा, हिरवा, पांढरा आणि केशरी. झाला की नाही तिरंगी? तिरंगी ढोकळा तयार. मैत्रिणींनो चला मग करून बघा आणि रेसिपी कशी झाली केल्यानंतर मला सांगायला अजिबात विसरायचं नाही, कारण तुमची जी कमेंट्स असती ना ती पाहून खरंच खूप आनंद होतो बघा, आणि पुढची रेसिपी करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्यामुळे पटापट पटापट कमेंट करायची. बघा किती सुंदर झाला आहे बघा, किती छान स्पंजी स्पंजी पण झाला आहे बघा.
त्यानंतर आपण त्याच्यावर टाकण्यासाठी जो बाजारात होतो ना त्याप्रमाणे लागण्यासाठी आपण तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे टाकले, हिंग टाकलं आहे, कढीपत्त्याची पानं टाकली आहे मी आणि पाणी माझ्याकडून ते राहिले होते टाकायचे, ते मी नंतर टाकणार आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि छान असं आपण हलवून घेतले. पांढरे ते मी नंतर टाकले कारण सुरुवातीला माझ्याकडून राहिले टाकायचे. छान असं साखर विरघळून घेणार आहोत. म्हणजे जे आपण साखरेचं मिश्रण तयार केलं ना ते वरनं टाकायचं. हे बघा वाटीतलं पण किती छान झालं आहे. पांढरा रंग जरा थोडासा वाटीमध्ये टाकायला कमी पडला, म्हटलं असू देत, छान झाला तरीसुद्धा. हे बघा किती सुंदर झाला आहे. आणि दिसायलाच नाही बरं का मैत्रिणींनो, खायला पण एकदम अप्रतिम चव लागतीये. कारण केशरी रंगामध्ये आपण टॉमॅटो टाकला आहे, गाजर टाकलं आहे, बघा किती छान झालं आहे. आणि हिरव्या रंगामध्ये आपण वाटाणा, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, हे बघा किती सुंदर. त्याच्यावर आपण पाणी जास्त प्रमाणात टाकलं ना की तुम्ही बाजारात खाता ना, बाजारातल्या विकतचा तसा ढोकळा. त्यानंतर आपण छान अशी भरपूर कोथिंबीर त्याच्यावर टाकणार आहोत. भरपूर टाकायची कारण आता अजून तरी स्वस्त आहे. बघा किती सुंदर झाला आहे. आणि हे छोट्या ह्याच्यातलं पण छान, वाटीमधलं पण सुंदर अशी रेसिपी. त्यामुळं पटापट पटापट लाईक करायचं आहे, आवडली रेसिपी तर शेअर करायची, कमेंट करायचं आहे. पुढच्या रेसिपीसाठी तयार. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.